पहाटे पहाटे कोणी इंद्रधनुष्य बघितलंय का? इंद्रधनुष्य. अरे बाबा तू लीड करू नको रे, मला लीड करून देऊ. कशाला माझी नोकरी खातोय? हा तो तो जातो पुढे पुढे जातो, बोलतो अरे सुदेश आता कुठं जायचंय यांच्या गावात. चला आता डायरेक्ट नाश्ता ब्रेक, नाश्ता ब्रेक. हो हो, गाडी क्रमांक अकरा बावीस आणि गाडी क्रमांक अडीच छप्पन. चला. पण राईट साईडला हे जो भयंकर सुंदर असा नजारा आहे ना, अफलातून आहे, अफलातून. चला चला आता आपण आता हा रॉयल इन्फ्लेटचा आयच्या आयच्या गावात माथेरान या थंडीमध्ये एक बेस्ट प्लेस होणार आहे बायकर्ससाठी. आणि थंडी आणि त्याच्यामध्ये असं क्लायमेट, फुल पैसा वसूल राईड होणार आहे, पैसा वसूल राईड. थांबा, पहा, लुक अँड जा. ओके, इथून ट्रेन येणार आहे, ट्रेन आल्यावर जायचं आपण, तोपर्यंत हलायचं ना कोणी. आई शप्पथ सांगतो, जो कोण हल्ला ना लय मारीन. हे बघा मागे आमच्या शैलेशचे नातेवाईक मारामारी करतायत. त्यांचा ॲक्च्युली ड्रोन अडकला होता इकडे, ते शो शूट घेत होते आणि जरा डीपमध्ये होता.
मंडळी, आपण आपल्या आठवड्याभराच्या व्यस्त अशा दैनंदिन जीवनात आतुरतेने वाट पाहतो तो म्हणजे एक निवांत आणि आनंदमय दिवस, अर्थातच रविवार. आणि आम्हा बायकर्स लोकांसाठी रविवार म्हणजे एक असा दिवस जिकडे आपण आपली आवड जपतो आणि आपण आपल्या आवडत्या लोकांनाही भेटतो. पण ह्या दोघांसाठी लागतं एक परफेक्ट लोकेशन.
तर फायनली मंडळी इथे आता आपलं कोल्ड स्टार्ट वगैरे झालेलं आहे. आता बस एकेकाला आपल्याला भेटायचं आहे. चला मग सुरुवात करूया आजच्या प्रवासाची. गणपती बाप्पा मोरया, श्रीदेवी भगवती, श्रीदेव मानसेश्वरा वेतोबा, सुखरूप घेऊन जा आणि सुखरूप घेऊन ये. चला चला बाय. तर मंडळी हायवेला लागलो आहे आता. आता इकडून आपला जवळजवळ शंभर ते एकशे वीस किलोमीटरचा पल्ला आहे माथेरानपर्यंत. पण त्याआधी आपल्याला तीन रायडर पिकअप करायचे आहेत. पहिला आहे केतन, दुसरा आहे जयेश आणि तिसरा आहे शैलेश. तर आज खूप मजा येणार आहे. चला आता आ, केतन बाय, ए ए ए ए जयेश बाय, ए ए ए ए ए ए ए ए.
पहाटे पहाटे कोणी इंद्रधनुष्य बघितलंय का? इंद्रधनुष्य हे बघा इकडे वरती, चंद्राच्या वरती. हे बघा काय कॉम्बिनेशन आहे. आणि इंद्रधनुष्य, त्याच्या खालती एक स्टार, त्याच्या खाली चंद्र आणि या चंद्राच्या खाली हा बघा दुसरा चंद्र. ए ए ए ए फायनल माणूस लेट लतीफ. चला मंडळी, सगळे आलेले आहे, सगळ्यांचे इंटरकॉम कनेक्ट झालेले आहे आणि आता आपल्याला गाठायचं आहे तो एरिया म्हणजे आपण ह्याच्यावर टाकूया, तुम्हाला कळेलच. तसं तुम्ही थंबनेल वाचलंय पण तरी ओव्हर ॲक्टिंग म्हणून. चला मंडळी, तर इथे मॅप सेट झालेला आहे. इकडे आमचं शेवटचं जे बुजगावणं राहिलं होतं तेही आलेलं आहे. आपला मोठा भाई नेहमीप्रमाणे. चला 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 बाबा, गाडी चालू हो. हा बघा केतन, शैलेश, जयेश असा काही लाईनअप आहे आणि चालला थेट माथेरानच्या दिशेने. मी लीड करतोय आणि माझ्या मागून हे तिघही आहे. तो आयुष्य सुंदर आहे आणि त्याला आणखीन कसं सुंदर बनवायचं ना ह्याकडे आपण लक्ष द्यायचं. आणि हे कसं होणार माहिती आहे, आपापल्या आवडीनिवडी ज्या काही आहेत त्या आपल्याला जपता यायला पाहिजे. आता आम्हाला आवड आहे, म्हणजे मला तर खूप भयंकर आवड आहे बायकिंगची, ट्रॅव्हलिंगची, एक्सप्लोरेशनची, आणि तेच मी विकेंडला वगैरे जपतो आणि जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लांब राईड पण और प्लॅन करतो. त्या अशा काही गोष्टीमधून आहे ना आपल्या ह्या आवडीनिवडी जपल्या ना की आपलं आयुष्य खूप सुंदर वाटायला लागतं. बस तसाच प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आयुष्यामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडतात, पण त्याच्यातून जर बाहेर यायचं असेल पॉझिटिव्हली तर ह्या गोष्टी करणं खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. चला ए केतन, हे केतन छपरी रायडर आले, इज्जत दे, इज्जत दे, जाऊन दे त्यांना. हे बाबा बाबा बनबनी दे कडाक. हे मागे दोन छपरी आहेत बघ. तो भेंडी केतन आहे ना रायडिंग सूट मध्ये मोठा छपरी आहे, त्यांना माहिती नाही च्या गावात. नाही नाही बायू, सरळ जायचंय तुला म्हणून बोललो इज्जत मध्ये मागे राहा. हा तुला तुला ह्याच्यासाठी बोललो पुढे पुढे करू नको, इज्जत मध्ये मागे राहा. आता पुढे पुढे जाऊन बोलते राईट मारायचा का लेफ्ट मारायचा आहे, तुला काय बोललो? हा नंतर ना म्हशीच्या फोद्यात जाणार आणि आपल्याला विचारणार कुठे जाऊ. इच्छा गावात. हा बघा आमच्यातला बघा, बोलतो गंगाधरी शक्तिमान आहे, ये बायकरी आहे ना छपरी रायडर आहे. हो त्यांच्यातलाच वाटतं, काय बोलतोय मगातपासून. हा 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 फक्त तरी जॅकेट काढला ना भेंडी लोक शिव्या घालायला चालू करतील बघ. समजलं? ये ये वर्दी को इज्जत है इधर, समझा क्या?
अरे बाबा तू लीड करू नको रे, मला लीड करून देऊ, कशाला माझी नोकरी खातोय. हा तो तो जातो पुढे पुढे जातो, बोलतो अरे सुदेश आता कुठं जायचंय आईच्या गावात. हा नकली आहे रे तू, नकली आहे, नकली आहे. ए धूम धूमवाला सीन करूया, धूमवाला सीन. टाणा कुठे गेला ग गरिबांचा? ए गरिबांचा जॉन एब्राहिम कुठे गेला? अबा गरिबांचा जॉन एब्राहिम तुझ्या आईला. बघा बघा बघा, इज्जतचा भाजीपाला करतोय जयेश. गाडी एवढी सुंदर आहे, मस्त आहे, टणटण टणटणीत गाडी आहे. आ हे बाबा नायट्रोजन त्यांनी चालू केलं, या पटापट. ठीक आहे. कल्याणमध्ये दुर्गाडी बीचवर आता आपण आहोत आणि इथे पुढे आहे ना चौकात महाराजांचा पुतळा आहे, त्याला आपण आवर्जून मानवंदना देऊ आणि इथून पुढे जाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या या मागून या, हळूहळू या, हळूहळू. हले हले साजना धीरे धीरे बालमा. हे मीटरवाला कुठे राहिला आहे ना? याला तो तो दिसला नाही ना फ्रेममध्ये की अशी धगधग वाढते रे. चला इकडे सगळे पेट्रोल भरून घेतील फटाफट. घपाघप पेट्रोल भरलं की पुढच्या प्रवासाला मोकळे ना पोरं. हे तू तू भिकारा पेट्रोल भरलं कशाला लाईन लावतोय? आयला कॉन कॉन्वे मध्ये तिच्या आयला कॉन्वे. इकडे भूक लागल्यावर डिस्कशन होत आहे. हा त्या त्याचा भुकेने गोष्ट रायडर झालाय. आता थोड्या वेळाने ना पेटेल. मसळ पाव पाहिजे आईच्या गावात. हा एवढा गांगरलाय भुकेने की मिसळ पावला मसळ पाव बोलतोय. आई शपथ. जमते ना जे चालवायला की चालवू मी बाईक? मीटर जमते ना? चालवू नको ना, बघ जरा कंबर बिंबर मोडून. चला पेट्रोल तर हो गया बच्चे के दिल में फुल. माझ्या आईच्या गावात. चला आता डायरेक्ट नाश्ता ब्रेक, नाश्ता ब्रेक. हो हो गाडी क्रमांक अकरा बावीस आणि गाडी क्रमांक अडीच छप्पन. चला इथून आता अवघ्या बोलतात ना एक तासावर आहे आणि दहा मिनटं म्हणजे नथिंगच आहे, पण हे एक तास दहा मिनटं याचे दोन तास कसे करायचे ते आता आमच्या आमच्यावर आहे. चला, बदलापूर रोडला पेट्रोल भरलंय आपण आणि इथून आता पुढे नाश्ता ब्रेक होणार आहे आणि त्याच्यानंतर आपण पद्धतशीर माथेरान एक्सप्लोअर करायला घेऊ. पण हा जो बदलापूर रोड आहे इथे आम्ही पहिल्यांदाच आलो आहे. थांबलोय थांबलोय बाबा थांबलोय. बऱ्याच दिवसांनी असं संडे राईडला बाहेर आलो आहे. संडेला मोस्टली राईड होत नाही. ॲक्च्युली आता मागे गुजरात राईड आणि कर्नाटक राईडनंतर ही राईड करायला घेतली आणि ह्या का ह्या आणि ह्या राईड मागचं एक हेतू एवढंच की जे आमच्या मित्रांमध्ये राईड दरम्यानची जी मस्ती जी कुठे थांबली होती ती आता हळूहळू चालू करायची. हा मेला आहे रे, थांबा एक मिनिट. मंडळी, ट्रॅव्हल करताना अशा पद्धतीचा कधी श्वान दिसला तर त्याला आपल्याला बाजूला करून घ्यायचं आहे. Shri Swami Samarth.
A few moments later.
त्यांना कुठे मागे शॉप मिळाला आहे आणि मिसळपाव खायचा मूड झाला आहे. को आर्याकडे चला नाही तर पूजाकडे चला, पण चला बाबा कुठेतरी तिच्या आईला.
A few moments later.
आता मंडळी मस्तपैकी नाश्ता करून झाला. हॉटेल आर्यामध्ये ह्या मावशीच्या हातची जी चव आहे एक नंबर. भजी आणि मिसळपाव खाताना असली मजा आली आणि टाइमपास पण मस्त झाला बऱ्यापैकी. हां, सगळं क्रेडिट जयेशला जातं कारण जयेशने ही हॉटेल शोधलेलं आहे. जयेश thank you आल्याबद्दल. हा, फक्त बिल भरलं असतं तर जरा भारी वाटलं असतं खायला. पण पण बाय the way बिलची फिगर आहे ना अगदी शैलेसारखी होती, एकदम चारशे वीस रुपये झाले आहेत. अरे जयेश एकदम बलबासर वाटतोय. बलबा आई शपथ बघ ना काय वाटतंय असं डोंगर. आई श असं वाटतंय ना, असं चित्र काढल्यासारखं वाटतंय ना बाय. आपण ते स्वित्झर्लंड बिझर्लंडचे डोंगर बघतो ना कॅलेंडरवर, आयला फिके पडतील बाय फिके. ए बाबा काय करतोय, ए आरामात या. आणि आता इथे आमचा फेवरेट पॅच चालू झालाय. माथेरानचा मागे प्रवेशद्वार गेला जो आपल्याला कॅप्चर करायचा राहिला, पण त्याच्यासाठी काय खंत नाही. पण हा जो रोड आहे एक नंबर भाई, एक नंबर. अरे बघ ना खाली थंडी वाजायला चालू झाली आहे. त्याला सांग आरामात लीन कर, नाहीतर तल्लीन झाला तर अनंतात विलीन होणार एवढं नक्की. हार आहे बघ, हार आहे आपल्या ह्याच्या गाडीला हार आहे.
पण मंडळी, हा रस्ता जो आहे आपला इकडून बदलापूर साईडचा, अरे अफलातून रोड आणि हा बघा ना काय नागमोडी वळण यार. अरे रे, कसली नागमोडी वळण आहे. फक्त गाडी शक्यतो लेफ्टला ठेवूया आपण, कारण राईटला येताना कोण गफलतमध्ये आला तर डायरेक्ट ठाप एक टप्पा आउट. हो हो बाबा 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 बाबा, ई ई इझी ब्रो. हा बघ हा बघ का माझी नोकरी खातोय बघ. ओ क्लासी. ह्याला कॅमेरा द्यायचा, बाकी काय ना, फुटेज पाहिजे. आच्या गावात हे बिचारे गरीब लोक, या रे या फुटेज मध्ये या. हा. पण राईट साईडला हे जो भयंकर सुंदर असा नजारा आहे ना, अफलातून आहे, अफलातून. लय मजा येते. पण या गाडीने ना पूर्ण मूड ऑफ करून ठेवलाय. ए ओव्हरटेक मार, ओव्हरटेक मारा. बोरिवलीत असला म्हणून काय झालं, इथे भावकी करायला नाही आलोय, मजा करायला आलोय. ए बाबा चल ना, ए हे वासाड्या काय काय गाडी चालवतो यार. कधी कधी असं वाटतं की अरे बाबा गाडी आणल्या ते बरं वाटलं तर. ओ मारलंय, ओव्हरटेक मारलंय बाय. तो पडला की नाही बघू. हा नाही पडलाय. <laughs> चल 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 लवकर चल. ओ टॅ to do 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 do. Mangaon Wadi railway स्थानक इथे पोचलेलो आहे आपण. आणि चिल में दिल. माओ भाई साहब, काय व्ह्यू आहे यार, काय व्ह्यू आहे कडक. हे माथेरान कोणी प्लॅन केलेला रे? आई शपथ, एक नंबर ना भाई. इज्जत इज्जत आहे भाई, इज्जत भेंडी.
स्थळ बघायला आलाय तो.
आणि भाई तुला तर मोठी इज्जत, तू टायमावर आला भाई, टायमावर आला म्हणून फुल इज्जत भाई.
आणि हा स्वतः लेट आला ते नाही सांगणार.
आई ए बाबा असं कोकणू का बाईकवर नाही असं वाटतं ऍक्सिडेंट झाला. आजच्या गावात काय कोकतो यार. चला चला आता आपण आता हा रॉयल एनफिल्डचा आजच्या आजच्या गावात नाही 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 हे लागलं तर मला वाटलं ते सायलेन्सर वगैरे आहे की काय. आहे अशी द धड धडकी भरते रे या गाड्या चालवायच्या म्हणजे. हां चला लांब पाय लांब बाय, पाय लांब. बाय the way माझा शूज आणि गाडीचा कलर लय मॅच होतोय. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, श्रीदेवी भगवती, श्रीदेवी वेतोबा मानसेश्वरा. ही गाडी घेतलेली आहे हातात, मस्त.
आईच्या गावात यूज टू व्हायला टाइम जाईल. हो जयेश, गाडी एक्सचेंज मारूया का आपण? हला जयेश, तुझं हेल्मेट आणि हे मॅच झाले मस्त. नाही नाही निघालो आम्ही, चल. आता या गाडीवर आपण जरा मजा करूया. काय वाटतंय, कसं लुक येतं मंडळी, वाटतंय का ना भारी? हो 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 हो. और पुढे सॅल्डिंग चालू झालेली आहे. माथेरान या थंडीमध्ये एक बेस्ट प्लेस होणार आहे बायकर्ससाठी. आणि थंडी आणि त्याच्यामध्ये असं क्लायमेट, फुल पैसा वसूल राईड होणार आहे, पैसा वसूल राईड. अरे यार काय गाडी आहे यार ही, एक नंबर. इकी इकी कावा कावा, इकी इकी कावा कावा. अरे भावाशी काय रोड आहे यार. हो फाटक नाही, फाटक नाही. अटक बटक सव्वीस चटक. रेल्वे क्रॉसिंग आली नाही का फाटक? अरे वा, कविता झाली. ओ गबगबा गबगबा धबधबा धबधबा. पावसामध्ये पण मस्त वाटत असेल रे माथेरान. मग आपण मग प्रत्येक वेळी माशेतला का जातो, कधीतरी इथे फटफटका मारला पाहिजे. तसं पण या या पावसामध्ये आपलं काय राईड झालीच नाही. भाई भाई कडक काय वाटतंय यार, सही. घाटा घाटातून काढा वाटा, ए घाटा घाटातून काढा वाटा, हे काढा वाटा, हे काढा वाटा. आई शपथ, केवढ्यावरती आलोय मजाक मजाक मध्ये. हा अरे अखंड महाराष्ट्र स्वर्ग आहे हा. त्याचा बस एक बोलतात ना, छोटा छोटासा पॅच आहे. किती नशीबवान आहे आपण की महाराष्ट्रामध्ये जन्मलोय आणि आपल्याला वेगवेगळ्या भूभागावर वेगवेगळ्या पद्धतीचं क्लायमेट बघायला मिळतं आणि विशेषतः ते अनुभवायला मिळतं. ओ खेकडा, आई शपथ गाडीच्या खाली खेकडा आला होता. खेकडा करी झालीच ती. थांबा, पहा, लुक अँड जा. ओके, इथून ट्रेन येणार आहे, ट्रेन आल्यावर जायचं आपण. तोपर्यंत हलायचं ना कोणी. आई शपथ सांगतो, जो कोण हल्ला ना लय मारीन.
थांबा, पहा आणि जा. चला, पाहिलं.
<laughs> पाहिलं, चला आता आईच्या गावात मजाक बना के रखा है, मजाक. ओ भाई, माझी बाई कसली वाटते, फुल सेक्सी नागी, क्लास वाटते यार. आणि हे शॅडो स्टेज बसवलंय, आई शपथ, एकदम ओ my God वाटतंय, ओ my God. अरे यार काय करू यार, तारीफ करू क्या उसकी जिसने तुम्हें बनाया.
यांनी बस फिरवली बघितलं कशी?
मंडळी, अशी सकाळ सकाळ तुफान राईड करत करत बरोबर साडेनऊ वाजता आम्ही माथेरानच्या या टॉप साईडवर पोहोचलोय. आणि इथून जो मागे लुक आहे एकदम कडक.
कॅमेरा
कसं वाटतंय कसं वाटतंय?
कसं वाटतंय तू सांग ना. माझं तर बघ बोलणं हे आहे की हा जो मागचा व्ह्यू तर दाखवला का पहिले पब्लिकला?
पब्लिकला आहे ना मस्त सिनेमॅटिक शॉट आपण द्यायचेच आहेत, पण भाई तुझी फिलिंग, एका रायडरची फिलिंग काय आहे ना इथे आल्यावर ती फिलिंग आहे का?
तू असं
बोल कुत्र्या, बोल तू. हे बघा मागे आमच्या शैलेशचे नातेवाईक मारामारी करतायत.
ए तो तो तो
सॉरी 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 सॉरी, माफ करो माफ करो.
झालेली.
तर मंडळी, आपण जायचं का पुढच्या प्रवासाला? पुढच्या प्रवासाला जायचं का? बोला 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 पटपट.
पुढचा प्रवास म्हणजे नक्की काय, तर आता माथेरानला आलोच आहोत तर पेपोट किंवा कड्यावरच्या गणपतीला जाऊ असं ठरलं आणि मोठ्या विषयानंतर फायनल झालं कड्यावरचं गणपती. चला तर.
मावशी, कडावर तर गणपतीला झालं इकडून. हे इकडून ना जा, इकडून जा, चला चला इकडे. मावशी किती लांब आहे? हा अरे दहा मिनिटं आहे, दहा मिनिटं.
बड़े हरामी हो बेटा।
त्याला अर्धा पाऊण तास बोललो तर कोण येणार नाही त्याच्या आयला. नाही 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 दहा मिनिटं, सॉरी. इंटरकॉम चुकून चालू आहे, मला ना माहीत. हा मग चल चालूया, मजा करू. अरे भिकारा ये ना. सगळे जॅकेट वगैरे घेऊनच आम्ही इथून मार्गस्थ झालोय. आणि हे बघा आमचे तांबडे चांबडे फुल चमकते उन्हात लक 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 लक. ही दुसरी आणि ती तिसरी आणि चौथी मी.
आणि ही चौ थांबा, चौथी पण दाखवतो. ही चौथी आहे ना, अशी नालायक आहे ना की बघायला नको.
हे बघा इकडे बॅलन्सिंग खेळ चालू आहे. आपल्या आयुष्यात पण असाच पद्धतीचा काहीतरी बॅलन्स हवा मित्रांनो. आणि हा जसा आयुष्यात तोंडावर पडतो तसा आता पण तोंडावर पडलेला आहे. परत एकदा परत एकदा परत एकदा, आ, आ, ये बॅलन्स ये बॅलन्स. हा हिरगर्दन घाटवाला बॅलन्स.
अरे टोपीवर पाय पडला, सॉरी. थंड पाणी आहे बघ. बरोबर फ्रेम मध्ये नाही आलं.
असं वाटतंय काढून घ्यावं ते फिश टँक मध्ये टाकायला. मस्त वाटतं ना?
मंडळी, निसर्गाच्या या शॉवरचा आस्वाद घेऊन इतकं मन प्रसन्न झालं की आता आहे ना, बोलतात ना, एक ऊर्जा मिळाली पुढच्या प्रवासाला.
ते मस्त वाटतं ना? ते बघा टँकचं सेटअप करतात त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये ग्लास ओरिजिनल असतात, जिवंत ग्लास.
कारण आतापर्यंत दिवसभराचा जो थकवा होता ना, तो इकडे येऊन कुठेतरी कमी झाल्यासारखा वाटतंय. इथे वरचा कॉक आता आम्ही बंद करायला चाललोय. बराच वेळ झाला पाणी चालूच आहे.
टाकी ओव्हरफ्लो झाली भाई, इसका टाकी ओव्हरफ्लो हुआ है. रील बनव ना, रील.
रील आता एक वीस एक मिनटं चाललो असेल. थोडासा थकवा जाणवला आहे, कारण हे सगळं जॅकेट आणि हेल्मेट घेऊन फिरतोय आणि ह्युमिडिटी पण थोडीफार वाढलेली आहे. बघतायत मागून येत आहेत मंडळी चालत, हवा टाईट होत्या. अशा वेळी आहे ना घर स्टॅमिना, अशा वेळी आहे ना नेमका स्टॅमिना किती आपल्या त्यांना ह्याची पुरेपूर जाणीव होते. हाय शाबाश. हे कारवीची फुलं आहेत काय? चला, इथे आता अवघ्या काही अंतरावर निसर्गाचा राजा अर्थात कड्यावरचा गणपती स्थित आहे. कड्यावरच्या गणपतीची पण एक सुंदर स्टोरी आहे, ती काय अशी.
राजाराम खडे नेरळ ते माथेरान या टॉय ट्रेनमध्ये कार्यरत होते. त्यांना नेहमीच या मार्गाने येताना जाताना सर्वसाधारण असणाऱ्या कातळात बाप्पा असल्याचा भास होत असे. त्याने या कातळास स्वरूप द्यायचे ठरवले व लगेचच काम हाती घेतले. त्याने ही मोहीम दोन हजार चार साली हाती घेतली आणि तब्बल चौदा वर्षाने म्हणजे दोन हजार अठरा साली पूर्ण केली. ह्यात त्यांच्या कामावरील सहकारी व काही ग्रामस्थांनी साथ दिली आणि अखेर स्वखर्चामध्ये चोपन्न फूट उंचीचा बाप्पा त्यांनी साकारला. आज माथेरानमध्ये असंख्य लोकप्रिय जागा आहेत आणि त्यामध्ये कड्यावरचा गणपती याचं विशेष वैशिष्ट्य आहे.
फोटो काढायचा काढून घ्या.
अच्छा, हे सुरुवातीला असा होता.
हे म्हणजे पहिल्या पहिल्यापासून असा होता.
ओके, मग त्यांना तो तसा दिसायचा गणपती.
तो दिसायचा त्यांना.
ओके.
नाही नाही आपलं मित्र संबंध
आता हे आपल्याकडे राजेंद्र मनवे म्हणून काका आहेत, ह्यांच्याकडून आपण एक थोडक्यात माहिती घेऊया. चला.
राजाराम खडे ना हा गणपती जाता त्या दिवसाचा. पण एक दिवशी नेरळ इंजन, नेरळमध्ये इंजन असताना, गाडी असताना इंजनमध्ये उंदीर चढला नेरळ स्टेशनला.
ओके ओके.
त्याच गाडीवर ते स्वतः होते ड्रायव्हर.
हां.
मग त्यांनी लय प्रयत्न केला काढायचा, तो काय निघाला नाही.
ओके
जेव्हा गाडी इथं आली त्यांच्यासमोर त्यांनी उंदरांनी इथं उडी मारली.
ओके.
मग त्यांना एक साक्षीच झाला का इथं काहीतरी आहे, हा दुसरा आहे.
हां, अस्तित्व आहे देवाचं.
मग तेव्हा ते दोन हजार चारला ते सुरुवात केली.
ओके ओके
पहिले रस्ता बनवला खाली यायला आणि गणपती अठराला गणपती पुरा झाला.
ओके. ओके.
चौदा वर्षाला गणपती बनवला आणि स्वतःची मे म्हणजे कोणाचं मदत नाही कोणाची.
अच्छा. स्वखर्चाने आणि त्यांनी स्वतःची मेहनतीने केलेलं आहे.
हा स्वतःच्या खर्चाने माणसं आणायची मजुरी तो स्वतः द्यायचा.
ओके, त्यांचं नाव काय होतं? राजेन राजाराम वामन खडे.
राजाराम खडे, राजाराम वामन खडे. हां,
ओके, तर एक थोडक्यात अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. मी याची संक्षिप्त माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचलो.
आणि तेही बनवून त्यांचं आहे, आपला फक्त आपण सेवा करतो, ते सेवा करतो आपण, त्यांना शब्द दिला आहे.
हां, तुम्ही सेवा करताय. ओके, चला. हां, ओके, आता ते आहेत नाही आहेत.
ते आता नाही आहे आता, नाही का.
साधारण डिसेंबर पंधरा ते वीस यामध्ये निसर्ग राजाचा उत्सव सोहळा साजरा केला जातो. तेव्हा नक्की या आणि या निसर्ग राजाच्या सानिध्यात मंत्रमुग्ध व्हा.
मंडळी, आता आहे ना तिथे खाली आहे तो कड्यावरचा गणपती आणि तिकडून आहे ना पुढून जे मगाच्या एंट्रन्स दाखवलं तिथून खाली जायचं आहे. पण गणपतीचं मुख बघायचं असेल तर आपल्याला ट्रॅकवरून थोडंसं एक पाच दहा मिनटं अजून चालावं लागतं आणि तो सर्कल आणि तो जो सर्किट आहे तो कंप्लीट केल्यावर तिथून आपल्याला गणपतीचं मुख बघायला भेटतं. ह्या रस्त्यालगत अशी एक घंटेची खूण मिळते. ही जी खूण आहे जिकडे घंटा आहे तिथूनच जस उजव्या बाजूला फिरलो आपण तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती नजरेच्या टप्प्यास पडतो. किती मनमोहक आणि किती सुंदर मूर्ती आहे. त्यांचा ॲक्च्युली ड्रोन अडकला होता, इकडे ते शो शूट घेत होते आणि जरा डीपमध्ये होता. जास्त काय असं खतरा घेतला नाही, थोडीशी त्यांना मदत म्हणून तिकडून खाली उतरलो. इथे हाताला थोडासा मार लागला, जरा सरकत गेलो म्हणून, पण ठीक आहे, थोडीशी मदत केली. बिचारी साधी पोरं होती, डेअरिंग करत नव्हते आणि ऐंशी हजार म्हणजे खूप मोठी रक्कम झाली. मित्रांनो, इथे आता जस्ट ओमकारला म्हणजे हेल्प केली तर त्यांनी माझ्या नखात आहे ना माझा तो एक व्हिडिओ काढला आहे. तो काय आहे म्हणजे मोठा स्ट्रगल नाही, पण त्यातल्या तर थोडीफार डेअरिंग केली आणि तो होतं म्हणजे जास्त असा रिस्क काय घेतला नाही, पट्ट्यात होता म्हणून तेवढं मी उतरलो. आणि त्या व्यतिरिक्त त्याचं रिटर्न गिफ्ट म्हणून तो आपल्याला एक फुटेज देतो गणपतीचं. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही तो ड्रोन शॉट बघू शकता. Thank you.
दादाने हेल्प केली, thank you.
अरे हां,
इकडे कोण नव्हतं आणि आमच्यासाठी खूप कठीण होतं ऍक्च्युली ते काढणं. मग दादांनी आला आणि विचार करायच्या आधी.
ठीक आहे. आता हे काय माझ्या पॉसिबल होतं माझ्यासाठी म्हणून मी उतरलो.
नाही, खरंच thank you, म्हणजे वाचवलं तुम्ही.
<laughs> हां, <laughs> ऐंशी हजार म्हणजे खूप मोठी रक्कम झाली रे.
हो.
ठीक आहे, चालेल. सगळं म्हणजे ते गणपतीनेच कुठे ना कुठे जुळवून आणलं आहे. मला जे कमी होतं ड्रोन शॉट पाहिजे होतं, माझ्या डोक्यात विचारच चालू होता की अरे आता ड्रोन शॉट असता तर किती भारी वाटलं असतं, पण ते सगळं गणित जुळून आलं आणि त्याचं रिझल्ट आता तुम्ही बघणार.
हा.
Thank you. वेल मंडळी, आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. आवडला असेल तर तसा प्रतिसाद मलाही द्या.
खूप चांगला असा प्रतिसाद द्या. त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता तर लाईक करू शकता, तुमच्या मित्रमंडळीसोबत हा व्हिडिओ शेअर करू शकता आणि सबस्क्राईब तर नक्कीच करू शकता, कारण मी ह्या रिलेटेड अजून व्हिडिओ ह्या आपल्या चॅनलवर आणणार आहे. ठीक आहे, तर आता तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी आता गाडी रेमटवायचा आदेश आलेला आहे, तर आता आम्ही दन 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 करत मुंबई गाठू. तर आपण आता भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेतो, बाकी देवा काळजी. आणि हो, ride safe but live hard. Foot पे फोट ए पे फोट
तो टायर बरोबर आहे.
कुठे आहे?
इकडे नाम बताते ते बताते पोच जाएगा.
अरे इथून उडी मारायची.
<laughs> पे फोट ह्याच्याकडून ऐकायचं मला. ह्याचं तोंड बघा, बोच्याची कोंबडी झाली आहे. कोंबडीचा भोसा
कोंबडीचा बोचा झालाय.
ए ते राहू दे, पहिले ठरव काय बोलायचं तुला ते.
पण नाही, बोच्याची कोंबडी झाली आहे. पे फोट.
तोंडाची कोंबडीचा बोचा झालाय.
<laughs> तोंडाची कोंबडीचा भोसा झाला.